नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल अशी मिठाई जी आपण महागाईची आणतो हलवाईमधून, तर तिथे तिथून आणण्यापेक्षा आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या भावांसाठी आपण खूप सारी मिठाई घरी बनवू शकतो आणि झटपट होते, वेळ पण लागत नाही आणि खायला पण खूप मस्त, सगळ्यांसाठी आपल्या हातची मिठाई तर नक्की झाली पाहिजे. तर इथे मी घेतले आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर लागणार आहे आपल्याला, फक्त मेन जी आपल्याला गोष्ट लागणार आहे ते मिल्क पावडर. आता इथे फक्त आपल्याला कढईत आधी आहे ना, जेव्हा आपल्याला कपने घ्यायचं आहे ना त्याच कपने आपल्याला त्याच कपने आपल्याला मापून इथे हे पहा, इथे अर्धी वाटी आपण पाणी घेतलंय. एकाच कपाने आपल्याला मापायचं आहे, चालेल ती वाटी असो किंवा तुमच्याकडं मेजरिंग कप असो. इथे एक वाटी भरून आपण मिल्क पावडर घेतली आहे. हे अजून आपण अर्धी वाटी भरून मिल्क पावडर घेतलेली आहे. आता हे याच्यामध्ये आपल्याला तूप वापरायचे. इथे मी तुम्ही मेल्ट केलेलं वापरलं तर दोन चमचे वापरा. मी इथं एकदम वितळून घेतलेलं तूप नाही आहे, तर मी असंच घेतलेलं आहे. तर दोन चमचे वापरलेलं नाही, एकच चमचा भरून घट्टसर तूप वापरलेले आहे. आता इथे अर्धा वाटी भरून आपल्याला साखर लागणार आहे, ही पण घ्यायची. किती सोपी आणि झटपट होते तीही पहा तुम्ही. फ्लेवरसाठी मी विलायची पावडर घालणार आहे. आता हे आधी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं एकत्र हे छान असं पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. हे इथं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला पूर्ण मिक्स केल्यानंतरच गॅसवरती ठेवायचं आहे. इथे मी गॅसवरती ठेवल्यानंतर आता गॅस चालू करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे एकसारखं हलवून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा त्याचा तयार करून घ्यायचा आपल्याला. या पद्धतीने आपल्याला सारखं असं एकसारखं मिक्स करून कढईच्या जर तळाला लागेल याची दक्षता घ्यायची. असं हळूहळू छान असं मिक्स करून घ्यायचं. साईडचंही आपल्याला कढईला लागलेलं काढून घ्यायचंय. आणि हे पहा, लगेच असं जिथे वाफ लागते ना तिथे झटपट असं तयार होत जातं. आणि आपल्याला मंद आचेवरती करायचंय मिक्स असं. या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायला ना पाच ते सहा मिनिटं लागतात हे घट्टसर गोळा करायला. पण एकसारखं हे आपल्याला असं हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून आपलं हे बॅटर करपलं नाही पाहिजे. खाली बर्फी आहे ना ती बुडाला लागली नाही पाहिजे, आपला खवा तयार व्यवस्थित झाला पाहिजे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा छान असा आपला जो खवा आहे तो तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आणि आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता एका प्लेटला छान असं आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता हे आपण जे बॅटर मग घट्ट करून घेतलेलं आहे तो याच्यावरती छान असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे छान असं बॅटर आपल्याला एकसारखं चमच्याच्या साहाय्याने हे पहा, इथे आपण बर्फी छान अशी एकसारखे सेट करून घेतले थापून. आता इथे घेतलेले मी काजू आणि बदामचे पीस घेतलेले, छोटे छोटे काप करून छानपैकी टाकून घ्यायचे वरती. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चमच्याने करू शकता किंवा एखादी छोटी अशी वाटी अशी फिरवून घ्यायची. छान असे काजू आणि बदामचे काप आपल्या बर्फीवरती मस्तपैकी सेट होतील. आता ही बर्फी ना आपल्याला साधारण तीन ते चार तास आपल्याला असेच बाहेर ठेवायचे, नंतर मग याचे आपल्याला काप करून घ्यायचे. चला तर मग आपण हे चार तासानंतर पाहूया. पूर्ण बर्फी सेट झाली पाहिजे आपली.
चार तासानंतर बर्फी काढून घेतलेली आहे. आता त्याची आपण काप करून घेऊया आणि मस्त असे सेट झालेले आहे. तुम्ही चार तास नक्की बर्फी तशीच ठेवून द्या,
कारण तिला आहे ना थोडंसं सेट होण्यासाठी तीन ते चार तास लागतात. तर तुम्ही ही बर्फी ठेवून द्या आणि असे छोटे छोटे काप करून घ्या या पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिस्त्याचे काप वगैरे लावू शकता. आणि खूप नरम अशी मस्त मुलायम बर्फी झालेली आहे, खायला पण मस्त लागते आणि टेस्टी अशी बर्फी तयार आहे आपली. नक्की एकदा या पद्धतीने करून पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. पहा किती दिसायला पण सुंदर दिसते. आणि या रक्षाबंधनाला तर झालीच पाहिजे आपल्याकडे बर्फी, हे की नाही? तर करून पहा, व्हिडिओ कसे वाटला नक्की सांगा. तर रक्षाबंधन तर जवळ आलेलीच आहे, तर रक्षाबंधनाला आपल्याकडनं अशी बर्फी करून घ्या. या पद्धतीने आपल्याकडं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.